अखेर Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी, त्यांची कोणतीही पाठराखण केली जाऊ नये यासाठी अख्ख्या मस्साजोग गावाने अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतला होता. त्याच पार्श्वभूमीवर ही घडामोड समोर आली आणि महत्त्वाचं म्हणजे Walmik Karad याच्या भोवतीचा फासही अजूनच आवळला जाणार आहे. या सगळ्यामागचं कारण म्हणजे Santosh Deshmukh प्रकरणात आता आरोपपत्र दाखल करण्यात आलंय, ज्यामध्ये Santosh Deshmukh हत्या प्रकरणी आरोप निश्चिती करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणात नेमकं काय घडलंय, इथून पुढे या प्रकरणाची दिशा काय असू शकते, Santosh Deshmukh यांना खरंच न्याय मिळू शकतो का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी पोलिसांनी तपास केलाय आणि केजच्या न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले. या आरोपपत्रात अनेक धक्कादायक बाबी नमूद करण्यात आल्या. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांनी एकूण 1400 पेक्षा जास्त पानांचं आरोपपत्र केजच्या न्यायालयात दाखल केलंय. या आरोपपत्रात 3 गुन्ह्यांचा उल्लेख करण्यात आलाय. हत्या, खंडणी आणि ॲट्रॉसिटी अशा तिन्ही गुन्ह्यांचा एकत्रित उल्लेख यात केला गेलाय. थोडक्यात देशमुख यांचा खून हा खंडणीतूनच झाला असल्याचं या आरोपपत्रात म्हणण्यात आलंय आणि हाच आरोप Walmik Karadवर सुरुवातीपासूनच केला जात होता. हे संपूर्ण आरोपपत्र दाखल करण्यात 5 गोपनीय साक्षीदारांची मदत झाल्याचं समोर येत आहे. कारण न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार या प्रकरणात एकूण 5 गोपनीय साक्षीदार आहेत. याच साक्षीदारांनी दिलेल्या जबाबाच्या मदतीने Walmik Karad याच्यावर आरोप करण्यात आले. या आरोपपत्रात संपूर्ण घटनाक्रम सुद्धा पोलिसांनी उघडलाय. त्यानुसार सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांची भेट झाली होती. या भेटीवेळी 5 गोपनीय साक्षीदारांपैकी एक साक्षीदार हा सुदर्शन घुले याच्यासोबत होता. नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगा इथे विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांची एक भेट झाली होती. याच भेटीत विष्णू चाटे याने सुदर्शन घुले याला Walmik Karadचा एक आदेश सांगितला होता. साक्षीदारानुसार Santosh Deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असं फरमानच Walmik Karadने काढलं होतं. थोडक्यात Santosh Deshmukh याच्या हत्येची सुपारी Walmik Karadनेच दिली होती असं आरोपपत्रात आता स्पष्ट झालंय. पण Santosh Deshmukhची अशी हत्या करायला Walmik Karadने का सांगितलं याचं कारण सुद्धा आता समोर आलंय. आवादा कंपनीला खंडणी मागितल्याच्या वादामधून Santosh Deshmukh यांची हत्या झाल्याचं या आरोपपत्रामध्ये म्हटलंय. 29 नोव्हेंबरला सुदर्शन घुलेच्या फोनवरून Walmik Karadने खंडणी मागितली होती आणि 6 तारखेला Santosh Deshmukh यांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे यांच्यासोबत वाद झाला होता असे आरोपपत्रामध्ये नमूद करण्यात आले. ही खंडणी मागण्याचा Santosh Deshmukh यांनी विरोध केला होता, त्यामुळेच मग त्यांचा काटा Walmik Karad आणि या टोळीने केलाय. हा संपूर्ण तपास सीआयडीने केलाय, ज्यामध्ये सीआयडीच्या हातात महत्त्वाचा व्हिडिओ सापडलाय, ज्यामध्ये आरोपी सुदर्शन घुले Santosh Deshmukh यांना मारहाण करत असताना एक व्हिडिओ कॉल चालू होता. या व्हिडिओ कॉलची क्लिप आरोपी जयराम चाटे यांना एका व्हॉट्सअप ग्रुपवर केली होती. हाच डिजिटल पुरावा सीआयडीने महत्त्वाचा मानलाय.
याच डिजिटल पुराव्याची मदत घेऊन Santosh Deshmukh यांची हत्या करणारी एक टोळी होती हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळेच walmik Karad आणि इतर आरोपींवर मोक्का अंतर्गत करण्यात आलेली कारवाई योग्य असल्याचं म्हटलं जात आहे, ज्यामुळे walmik Karad आणि कंपनीचा पाय अजूनच खोलात गेलाय. या आरोपपत्रातील आरोपींच्या क्रमांकाचीही चर्चा होतीये, कारण प्रत्येक आरोपीला आरोपी क्रमांक देण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणात walmik Karad याचा आरोपी क्रमांक 1 म्हणून उल्लेख करण्यात आलाय. एका प्रकारे तोच या हत्येत मास्टर माइंड असल्याचं आरोपपत्रात म्हणण्यात आलंय. त्यानंतर आरोपपत्रात विष्णू चाटे हा दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी आहे. त्यानंतर सुदर्शन घुले हा 3 नंबर, प्रतीक घुले हा 4 नंबर, सुधीर सांगळे हा 5 नंबर, महेश केदार हा 6 नंबर, जयराम चाटे हा 7 नंबर असा आरोपींचा क्रमांक आहे. महत्त्वाचं म्हणजे फरार कृष्णा आंधळे याला 8 नंबरचा आरोपी करण्यात आलाय. आता या फरार कृष्णा आंधळेला अटक करणं हे पोलिसांपुढचं सर्वात मोठं आव्हान असणार आहे, कारण आता मस्साजोगचे गावकरी आमदार suresh dhas यांनी त्यांचा मोर्चा कृष्णा आंधळेकडे सुद्धा वळवलाय. दरम्यान कृष्णा आंधळे हा मुलगा संभाजीनगरला पूर्वी पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्याने संभाजीनगरलाही काही गुन्हे केलेले आहेत. त्याच्या घरी गरिबी आहे, पत्र्याचं घर आहे, त्याला फारशी घराबद्दल आई वडिलांबद्दल ओढ नाही. तो अनेक दिवस संपर्काविना राहतो अशी त्याची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे कदाचित तो आता एक राज्य सोडून दुसऱ्या राज्यात, दुसरं राज्य सोडून तिसऱ्या राज्यात किंवा आणखी नेपाळ वगैरे अशा ठिकाणी गेलाय का याचा तपास सुरू आहे. दरम्यान 50 दिवस झाले तरी अजूनही एक आरोपी फरार आहे अशी माहिती suresh dhas यांनी काही दिवसांपूर्वी दिली होती. या प्रकरणाची अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे नुकतीच उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आपल्या 7 मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. या 7 मागण्यांपैकी उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीची एक मागणी मान्य करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यामुळे हे प्रकरण सुरुवातीपासून लावून धरणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि Santosh Deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी स्वागत केलंय. उज्ज्वल निकम यांनी 1993 सालच्या साखळी बॉम्बस्फोट मालिकेपासून ते मुंबईवर 2008 साली झालेल्या दहशतवादी हल्ल्यापर्यंतचे आणि पाथर्डी अत्याचारासारखे खटले यशस्वीरित्या लढवलेत. त्यामुळे याही प्रकरणात त्यांचा फायदा होईल असा गावकऱ्यांचा कयास आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर हे अन्नत्याग आंदोलनही स्थगित करण्यात आलं होतं. थोडक्यात राजकीय हस्तक्षेपात Santosh Deshmukh यांना न्याय मिळणार का अशा चर्चा असतानाच ही केस अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन ठेपली. महत्त्वाचं म्हणजे यामुळे Walmik Karadला राईट हँड म्हणून वापरणाऱ्या मंत्री dhananjay munde यांच्या पुढील अडचणीत सुद्धा वाढ होणार आहे. पण यात Santosh Deshmukh यांना न्याय मिळण्याची शक्यता अजूनच वाढली आहे एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.